आज 27 डिसेंबर. आजच्या दिवशी इतिहासात एक महत्त्वाची घटना घडली होती. ती म्हणजे आजच्याच दिवशी आपल्या राष्ट्रगीताचं म्हणजे जन-गण-मन या गीताचं पहिल्यांदा सामूहिक गायन केलं गेलं होतं. आपण जन-गण-मन हे अनेकदा म्हणतो, पण त्याचा अर्थ काय, ते कधी लिहिलं गेलं आणि तेच आपलं राष्ट्रगीत म्हणून का स्वीकारलं गेलं याची माहिती आपल्यापैकी फार कमी लोकांना आहे. आपल्या राष्ट्रगीताविषयी अशाच काही गोष्टी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. आजच्याच दिवशी म्हणजेच 27 डिसेंबर 1911 रोजी जन-गण-मन या गीताचं पहिल्यांदा सामूहिक गायन केलं गेलं होतं. त्यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता येथे भरलेल्या अधिवेशनात सर्वात पहिल्यांदा हे गीत सामूहिकरित्या गायलं गेलं. आपलं जन-गण-मन हे राष्ट्रगीत म्हणजे मुळात Rabindranath Tagore यांनी लिहिलेली एक कविता आहे. या कवितेच्या बाबतीत एक गैरसमज असा आहे की हे गीत टागोरांनी ब्रिटिश सत्ताधीश पंचम जॉर्ज यांच्या सन्मानार्थ लिहिलं होतं असं सांगितलं जातं, पण ही गोष्ट पूर्णतः खोटी आहे. याविषयी नित्यप्रिय घोष यांनी आपल्या Rabindranath Tagore a pictorial biography या पुस्तकात सांगितलंय की पंचम जॉर्ज यांचा दिल्लीमध्ये दरबार भरणार होता, त्यावेळी त्या निमित्ताने Rabindranath Tagore यांनी त्यांच्या सन्मानार्थ एक गीत लिहावं अशी विनंती टागोरांच्या एका मित्राने त्यांना केली होती, पण टागोरांनी ती विनंती नाकारली. त्यामुळे जन-गण-मन हे गीत भारतावर राज्य करणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यासाठी लिहिलेलं नसून प्रत्येक भारतीयाच्या मनात आपल्या मातृभूमीविषयी असणाऱ्या भावना व्यक्त करण्यासाठी लिहिलेलं आहे. Rabindranath Tagore यांनी भारतासोबतच बांगलादेशचे आमार सोनार बांगला हे राष्ट्रगीत सुद्धा लिहिलं आहे. एवढंच काय, ते श्रीलंकेचे राष्ट्रगीत लिहिणारे आनंद समारकून हे विश्वभारतीमध्ये टागोरांचे शिष्य होते. त्यामुळे श्रीलंकेच्या राष्ट्रगीतावरही टागोरांची छाप दिसून येते असं म्हटलं जातं. जन-गण-मन हे गीत Rabindranath Tagore यांनी 11 डिसेंबर 1911 रोजी लिहिलं. हे गीत म्हणजे टागोरांनी भारत भाग्य विधाता या शीर्षकाखाली लिहिलेली 5 कडव्यांची एक कविता होती. 1911 साली अधिवेशनात त्याचं सामूहिक गायन झाल्यानंतर 1912 साली ब्राह्मो समाजाच्या तत्वप्रबोधिनी पत्रिका या नियतकालिकामध्ये ती प्रकाशित झाली होती. हे गीत राष्ट्रभक्ती आणि देशप्रेमाने इतकं ओतप्रोत भरलेलं आहे की त्यावेळी कलकत्ता आणि कलकत्त्याच्या बाहेरही हे गीत प्रसिद्ध झालं. राष्ट्रगीताचा दर्जा मिळण्यापूर्वीच जन-गण-मन या गीताला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या निमित्ताने 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री सार्वभौम राष्ट्र म्हणून भारतात जन-गण-मन गायलं गेलं होतं. अखेर 24 जानेवारी 1950 रोजी हे गीत भारतीय संविधान सभेने आपलं राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं आणि तेव्हापासून हे गीत आपल्या देशाचं राष्ट्रगीत झालं. टागोरांनी लिहिलेलं हे मूळ गीत 5 कडव्यांचं असलं तरी त्यातलं पहिलं कडवं आपण राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं आहे. या गीताची पहिली ओळ आहे जन-गण-मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, म्हणजे भारत हा देश प्रत्येक भारतीयाच्या मनाचा अधिनायक आहे आणि भाग्य घडवणाराही तोच आहे. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग या दुसऱ्या ओळीत टागोरांनी भारताच्या विविधतेचं दर्शन घडवलं आहे. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधी तरंग ही तिसरी ओळ भारताला लाभलेल्या दैवी सौंदर्याचा उल्लेख करते, ज्यामध्ये विंध्याद्री पर्वत, हिमालय, यमुना, गंगा यांसारख्या नद्या आणि उसळी घेणाऱ्या समुद्राच्या लाटांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि शेवटच्या चरणात ते लिहितात की भारताचे हे सर्व प्रांत, ही विविधता, हे सौंदर्य असं सगळं मिळून आम्ही तुझ्या नामाचा गजर करत आहोत, तुझ्या पुढे नतमस्तक होऊन तुझे आशीर्वाद मागत आहोत. आणि या गीताच्या शेवटी जय हे जय हे म्हणत भारतभूमीचा जय जयकार केलेला आहे. आपलं राष्ट्रगीत प्रत्येक भारतीयाच्या मनामनावर कोरलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या सामूहिक आणि राष्ट्रीय कार्याच्या वेळी आपण या गीतातून देशाला वंदन करूनच मग त्या कार्याची सुरुवात करतो. तुम्हालाही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.